नमस्कार सगळ्यांना, ह्या एपिसोडमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा एपिसोड आपण लग्नातली गाणी नाही, हिंदी गाणी नाहीत, आपली पारंपरिक मराठी गाणी लग्नात जी म्हणायचे पूर्वी, आता सुद्धा म्हणतात की नाही मला माहिती नाही आहे, पण त्या सर्व गाण्यांची ओळख, ती गाणी कशी निर्माण झाली हे ह्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहे. आज Shamala Mahabaleshwarkar इथे आलेले आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलूयात. तुम्ही तर म्हणजे तुमच्याकडे बघूनच वाटते की तुम्ही लग्नाला जाऊन आलात, अगदी लग्नाचा फील येतोय, लग्नाच्या वातावरणाचा.
हो. अ, <chuckles> अगदी, अगदी. मी आत्ताच लग्नाहून आले.
तर तुमचं स्वागत आहे.
हां. हो, thank you, thank you. आणि नमस्कार तुम्हाला सगळ्यांना. आणि अ, मी आत्ताच लग्नाहूनच आले. त्यामुळे मी अगदी ताजं-ताजं माझ्याकडे लग्नाची गाणी-बिणी सगळं तयार आहे. अगदी असं म्हटलं तरी हरकत नाही. मलाही आवड आहे गाण्याची, त्यामुळे म्हणतो आम्ही गाणी.
हो हो. श्यामला वहिनी, लग्न, विवाह ही संकल्पना काय?
हो. लग्न किंवा विवाह म्हणजे खरं काय तर संसार ह्या रथाला दोन चाकं असतात, एक स्त्री आणि एक पुरुष.
बरोबर. हो.
ती दोन्ही व्यवस्थित चालली पाहिजेत तर संसाराचा गाडा व्यवस्थित उत्तम रीतीने चालू शकतो, हे माहितीच आहे.
हम्म.
त्यासाठी आणि वंशवृद्धी होऊन आपलं वंश पुढे चालावा, उत्तम समाज निर्माण व्हावा, यासाठी ही लग्न संकल्पना आहे.
हम्म. बरोबर. आता आपण गाण्यांकडे येऊया.
हो.
लग्नात जी गाणी म्हणतात आणि जी पारंपरिक गाणी आहेत ती कशी सुरू झाली आणि ती का म्हणतात त्यावेळेला, ते जरा तुम्ही वर्णन करून सांगा आम्हाला.
हां. हां, हां. बरोबर, बरं. आधी गाणं. गाणं म्हणजे संगीत आलं.
हो. संगीत
तर संगीत हे मुळात विश्वातच ओम या रूपाने साकारलेलं आहे.
साकारलेलं.
ओममधनं सगळं जग निर्माण झालेलं आहे.
हम्म.
आपण बघितलं तर स निसर्गामध्ये इतका नाद आहे, पक्ष्यांचं कूजन आहे, झऱ्याचं ओ झळझळ झुळझुळ वाहणं आहे, पक झाडांची सळसळ आहे, वाऱ्याचं गोंगावणं आहे, समुद्राची गाज आहे.
हो. गाज आहे.
असे अनेक लहान मोठे गोड मधुर असे अनेक आवाज आपल्याला निसर्गात ऐकायला मिळतात.
अगदी.
आणि पूर्वी जेव्हा माणसाला मौन होतं किंवा माणूस बोलायला सुद्धा लागला नव्हता, भाषा निर्माण झाली नव्हती, त्यावेळी ते काय दगडावर दगड आपटून म्हणा, खाणाखुणा करून म्हणा, असे ते एकमेकांशी बोलत होते.
मान हो. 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 हो हो.
हळूहळू माणसाचं उत्क्रांती होत गेली, माणूस सुधारला आणि बोलू लागला. जेव्हा तो एकत्र राहायला लागला तेव्हा त्यांना आणखीन एकत्र दोघांनी राहावं असं वाटायला लागलं आणि हळूहळू शब्दनिर्मिती झाली आणि तेव्हापासून हळूहळू थोडंसं संसार म्हणा किंवा एक कुटुंब अशी प्रथा सुरू झाली.
हां. शब्द निर्मिती झाली. हो. हो.
आणि मग त्याच्यातून नाद असा निर्माण झाला, मग शब्द आले, काव्य आलं, असं आलं, गाणी आली, असं सुरू झालेला आहे.
हो. हम्म. बरोबर.
नादाचा प्रवास असा सुरू झालेला आहे.
हां.
आणि लग्नाच्या गाण्यांचा म्हणशील तर पूर्वी कसं सगळं घरात करत होती माणसं, विकत काही मिळत नव्हतं.
हो. नव्हतं.
सगळ्या बायका अनेक कष्ट करून लग्न साजरं करायच्या.
करून. अगदी मसाल्यापासून सुरुवात व्हायची.
अगदी अगदी. पुरुष बाहेरची कामं करायची, बायका सतत घरात असून कामात बिझीच असायच्या, बिचाऱ्या कंटाळायच्या, दमायच्या.
कामं करायचे. हो. दमायच्या.
पण काय ते साजरं करण्यासाठी त्या गुणगुणायच्या, गाणी म्हणायच्या आणि त्यातनंच मग ओव्या म्हणा, असे भजन, भुपाळ्या हे सगळं तयार झालं.
हम्म. भूपाळी. हो.
आणि हे का तर मनाचे आपलं मनोरंजन, श्रमपरिहार आणि त्यातून आपल्या मुलांचं कौतुक म्हणा किंवा आपल्या घराण्याची श्रीमंती सांगणं, त्याचं श्रेष्ठत्व सांगणं, हे बायकांना जास्त भूषणावं वाटायचं तेव्हा.
हो. श्रे <chuckles> श्रेष्ठत्व जास्त माहेरचं जास्ती.
आणि माहेरचं कौतुक, सासरचं थोडीशी तक्रारी एकमेकींना सांगून ते आपला आनंद साजरा करायच्या.
<laughs> आनंद. हो.
याच्यासाठी ती सगळी गाणी वगैरे तयार झाली.
आणि हे सगळं गाण्यातून सांगायचं, मग त्याला तो नाद आला आणि मग एकमेकींना सांगून ती पाठ लिहिलेली मला वाटते कुठं नसतीलच अशी गाणी.
हां, नाद आला. हेच आहेत माझ्याकडे थोडी लिहिलेली आहेत, मी ती सांगेनच तुम्हाला.
तुमच्याकडे काही गाणी आहेत असं मला वाटतंय. कारण हो.
पण ती सगळी मुखोद्गत होती त्यांच्या बायकांच्या, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जात होती.
त्यांच्या दुसऱ्या पिढीकडे. हो.
पूर्वी भुपाळ्या कशा होत्या, जात्यावर बायका दळत होत्या आणि दळताना पोरं मांडीवर झोपलेली असायची, ती त्यांच्या श्रवणाने त्यांची खरं पाठच होऊन जायची.
दळत होत्या. हो हो हो.
ओव्या बिव्या दोन्ही कामं व्हायची, मुलं.
दोन्ही कामं व्हायची, मुलंही झोपायची, स्वतःलाही मनोरंजन व्हायचं.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे ते असं मुखोद्गत होती आणि ती एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे सहजपणे अशी जात होती.
<clears throat> दुसरीकडे पणे जात होती.
तर त्या भुपाळ्या असायच्या, ओव्या असायच्या. तर त्या लग्नाच्या सुद्धा पूर्वी, आता आताची गाणी तुम्ही काय बघताच, डँग डँग शिवाय गाणं होत नाही, तालाशिवाय होत नाही त्यांना.
हम्म हम्म. हा, गाणं होतच नाही, खरंच नाही.
पण पूर्वीच्या इतक्या गोड आणि मधुर अशा ओव्या असायच्या आणि शब्द सुंदर असायचे, त्याचे भाव असायचे, मुळात भावना त्यात खूप होती भरलेली.
शब्द सुंदर असायचे त्याचे. हो, आहेत. हो ना.
त्यामुळे त्या ओव्या अजूनही आपल्याला आवडतात, ऐकल्या तर कानावर गुणगुणायला येतात आणि कुणालाही म्हणता येतात, सहज कुणीही ते म्हणू शकता, अशा त्या ओव्या होत्या पूर्वीच्या.
आवडतात. हम्म. बरोबर. हो.
आणि मग त्या लग्न सुरू व्हायचं. आता लग्न ठरलं ठरलं की आता सुपारी फुटते.
ठरलं.
आता तुमचं सुपारीचं गाणं काय बोलताय, सुपारी फुटली <laughs> खरंच आहे.
हो. <laughs> खरंच आहे.
पण तेव्हा काही आपली सुपारी फुटण्याचं वगैरे इतकं गाणं नसायचं.
काही नव्हतं एवढं.
कामं सुरू व्हायची, काय साखरपुडा नॉमिनल कुंकू लावण्याचं काम केलं की झाला साखरपुडा असं असायचं.
नॉमिनल साखरपुडा झालं, साखरपुडा.
आणि मग बायका लागायच्या कामाला, महिनाभर आधी, दोन दोन महिने आधी कामं सुरू व्हायच्या.
हो.
पण आता हळूहळू मसाले विसाले ती सगळी तयारी आधी व्हायची.
हम्म. आधी तयारीच.
आता आलं लग्न आठ दिवसावर, मग आता काय मुख्य करंजा हे ते रुखवताचे पदार्थ असं सुरू सुरू व्हायचं सगळं.
करंज्या, लाडू. हो हो हो.
घाणा भरायचा पहिला, तर ते घाण्याच्या ओव्या तर खूपच सुंदर आहेत त्याच्या.
घाणा भरायचा. हो.
घाणा भरी येला, विडा ठेवी येला, आधी न मी येला गणराज. म्हणजे कुठल्याही कामाची सुरुवात आपण गजाननाला स्मरून करतो, आपल्या लक्ष्मीला, कुलदैवतेला स्मरून करतो, तसे त्या सगळ्यांची गाणी त्यात आहेतच.
हो. गणपती पूजनाने करतो. हो. बरोबर बरोबर. आहेतच.
तर त्या पूर्वीच्या चाली अशा होत्या.
हां.
हम्म, घाणा भरी येला, घाणा भरी येला, सव्वा खंडी गहू, बाळाला गोत बहू, राम राया, असं म्हणून आपल्या मुलाचं कुणाचं असेल ते नाव घ्यायचं, त्या देवाचंही नाव घ्यायचं, असं होतं.
हं. मुलाचं कौतुक. हो. हो.
तर त्याला आता नवीन चाली दिलेल्या आहेत आणि त्या पण गोड आहेत, शब्द तेच आहेत किंवा भावना तीच आहे, पण त्याला जर थोडी वेगळी चाल देऊन आता म्हणतात की ती ऐकायला गोड लागते.
हं. ओके. हो का? हां. हो का? बघूया. हां.
मी तुम्हाला एखादं म्हणून दाखवते, माझ्याकडे लिहिलेलं आहे, दाखवते.
हां. हो, हो. हो. चालेल, चालेल.
मांडवाचे दा मांडवाचे दारी उभ्याने विडा घेतो, चहूकडे लक्ष देतो गणराज, चहूकडे लक्ष देतो गणराज.
हां.
मांडवाचे मेढी दूर दूर सारा, लोडाशी जागा करा मोरयाला, लोडाशी जागा करा मोरयाला.
मोरयाला. जागा करा मोरयाला.
आधी मूळ धाडा कोल्हापूरच्या लाडीला, वाघ झुंपले गाडीला अंबाबाईच्या, वाघ झुंपले गाडीला अंबाबाईच्या.
हं. वाह!
अशा तऱ्हेने सर्व देवदेवतांना आमंत्रण करायचं आणि आपल्या त्या मुलांचं आहे आता लग्न होणार, तर तुम्ही या आणि आमचं लग्न साजरं करा.
निमंत्रण करायचं. लग्न. हो. साजरं करा.
हां, विघ्न न येता साजरं करा असे त्यांना.
कुठलंही विघ्न न येता साजरं करा. आणि सगळ्या देवांची वैशिष्ट्य पण त्याच्यात घेतली आहे.
अगदी अगदी येतात येतात हो, वाघाचं अंबाबाई वाघावरनं, बरोबर बरोबर.
वाघाची हे, <chuckles> वाघावरती आहे. खूप छान.
अशा तऱ्हेने अशा बऱ्याच ओव्या आहेत या.
हो, हो.
अशा त्या घाण्याच्या ओव्या म्हणतात आणि मग ते हळ हळद दळतात, हळकुंड दळून वगैरे सुपारी कुटून ते सगळं करतात त्या.
हं, हं. दळून घेतात. हो. हो. आता तुम्ही संगीत विशारदच आहे, त्यामुळे तुम्हाला इकडची चाल, तिकडची चाल अगदी इझिली येते हां.
हा, होतं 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 थोडंसं केव्हा ते बरोबर आहे.
आणि <chuckles> तुम्ही एक सांगितलं तर ते करंज्या करताना सुद्धा गाणं म्हणतात.
हां, म्हणजे आता हां काय आता मोठं करंजा इतक्या शंभर दोनशे माणसांचं कामं करायचे, करंजा काय सोपी गोष्ट आहे का?
ते गाणं सुद्धा आपण बघूया. हो, हो. करंज्या काय तेच.
मग त्या करायला लागल्यावर सुरू, बायका जमल्या काय काय गाणं सुरू, तर त्या असं म्हणायच्या, <clears throat> लग्नाच्या आज करंजा करूया, कार्यसिद्धीला न्यावया, उभा पाठीशी मोरया.
आणि हो. बघा.
हां, वरमाई तुझ्यासाठी लेक सजवतो रथ, नेस हिरवी पैठणी हिरे मोतियांची नथ.
<chuckles> बघा.
हम्म वरमाई आज तुझ्या दारी मानाची पालखी, खेळी मेळीने वागती सुना लेकी.
हं.
बघा म्हणजे किती सुना लेकी आनंदात नाचतायत, असं तसं ते वर्णन सगळं हं छान छान लिहिलेलं असतं अगदी.
किती छान. हो ना. आनंदात काम करतायत. खूपच छान. हं. अजून आहे का पुढे ह्याला?
हां, करवल्या मानकरी आले त्यांच्यासाठी मेणे, आल्या मानकरी सगळे आल्या, त्यांना मेण्यातनं आलेले आहेत.
अगो बाई! वाह!
माझ्या भावाच्या सुखात नाही तिळभर उणे, म्हणजे आपल्या भावाचं कौतुक हो ना, सगळ्या कार्याचं वर्णन येतं त्याच्यात बघा.
बघा माहेरचं कौतुक. <chuckles> माहेरचं कौतुक. हो.
जर तारी मांडवाला लावा चंदनाचे खांब, जर तारी मांडवाला लावा चंदनाचे खांब, वरपिता भाऊ माझा पार्वतीचा भोळा सांब.
वाह! चंदनाचे खांब. काय सुंदर वर्णन केलंय.
किती सुरेख वर्णन आहे बघा. हम्म.
अशा तऱ्हेने ते करंज्या करताना, लाडू करताना असं सारखं संगीत असायचं आणि आनंदाने ते सगळा सण किंवा ते कार्य किंवा ते श्रम हे साजरे करून टाकायचे.
सारखं चालू असायचं. साजरे करून टाकायचं.
इतका सुंदर अ, काळ काळ होता तो. हां, इतका सुंदर काळ होता.
काळ होता असं मला वाटतंय.
हं.
आणि आता आपण थोडं आपल्या लग्नात, आत्ताच्या काही लग्नामध्ये ना आपण म्हणजे उत्तर भारतातल्या काही पद्धती घेतल्यात असं मला वाटतंय, की sangeet, मेहंदी आपण म्हणजे आपल्या लग्नात हे आधी असायचं, पण अशा प्रकारे असायचं.
हं, हं, हं. हो. हां. अशा प्रकार होता.
पण आता टेक्नॉलॉजी आली आहे, गाणी सगळीकडे सगळी पसरलेली आहेत आणि हिंदी सिनेमांमुळे लग्नाचं स्वरूप बरचसं बदललेलं आहे.
हो, हो. बदलली आहेत, वेगळी झाली आहेत. त्यातल्या भावना आणि सोज्वळता, आपलेपणा, प्रेम हे सगळं गेलेलं आहे.
सोज्वळता. हा हा गेलेलं आहे असं वाटतंय.
आता नुसता सगळा दिखावा राहिलेला आहे.
हो, पण अस ऐकायला छान वाटतं.
हां, पण तरीसुद्धा हे ऐकायला आवडतं बरं का सगळ्यांना किंवा ज्यांनी जुनं ऐकलंय त्यांना याच्याबद्दल फार प्रेम आहे.
अगदी. हो.
पण आता सगळीकडे गायलं जात नाही, मिळत नाही, त्यामुळे इलाज नसतो त्याला काही.
हो. नाही जात, नाही जात. पण तरी सुरू करायला हरकत नाही.
हां.
मला आठवतंय आपण एक लग्न अटेंड केलं होतं.
हां.
त्या गुरुजींना असं जे काही लग्नात चालतं ते नको होतं. त्यांनी अगदी शास्त्रोक्त पद्धतीनं असंच लग्न व्हायला पाहिजे.
हां. हो, बरोबर आहे.
इनफॅक्ट मी दोन लग्न अशी बघितली की त्या गुरुजी जे आहेत त्यांनी हे सगळं नवीनचे जे झालेलं आहे उचलून घेणं वगैरे हे सगळं तर नाहीच म्हणून सांगितलं, हिंदी गाणी वगैरे नाहीच म्हणायची.
हां. हं. हं. बंद केलंय. हो, नाही. हं.
तर तेही आता थोडं परत आपण पारंपरिकतेकडे जायला लागलोय असं मला वाटतंय.
बदलत चाललंय. बदल जसा बरोबर, बरोबर आहे. जसा वेश बदललाय, की आता पुन्हा नऊवारी साड्या नेसून लग्नात का होईना दहा पंधरा मिनिटं मुली बसतात, पूजा करतात.
तसं हो, घालायला अगदी आवडतं.
तसं ते म्हणजे आवडतंय त्यांना, पण ते रोजच्या कॅरी करू शकत नाहीत, कारण आता काळ बदललाय, ऑफिसला जातात, बाहेर जाणं-येणं अवघड झालेलं आहे, हे बरोबर आहे.
नाहीच करू शकत. हो हो, अवघड झालंय.
पण तरी प्रेम आहे थोडंसं अजून, केव्हा तरी नेसावंसं वाटतं, केव्हा तरी दागिने घालावेसे वाटतात.
आहे आहे. घालावेसे वाटतात.
मुली मुलगी म्हटलं की दागिन्यांची आवड येतेच, क्वचित एखादी असते अशी की हिला नाही.
आवड येते. अगदी लहानपणापासूनच दिसतं.
अगदी, अगदी नटणे-मुरडण्याची आवड असते.
<laughs>
त्यामुळे लग्न हा सोहळा आनंदाचा मुलींना जास्त असतो.
आनंदाचा झालेलाच आहे आता.
हां, हां. मेहंदी.
मग फक्त मला ही गाणी जरा मागे पडलीत असं वाटत होतं इतके दिवस, पण म्हटलं आज तुमच्याकडून ही गाणी सगळी एकदा ऐकून घ्यावीत, कारण तुमच्याकडे आहेत सगळी गाणी.
हं. हो. हो, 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 हो. आहेत, आहेत, आहेत. माझ्याकडे बरीचशी आहेत.
जर कोणाला ही गाणी हवी असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता.
हां.
श्यामला वहिनींना पण तुम्ही संपर्क करू शकता.
अगदी जरूर, जरूर.
हो, आमच्या वेबसाईटवरती, आमच्या ईमेलवरती तुम्ही मेल पाठवलात तरी चालेल.
मी मग हां. हं.
तुम्हाला ईमेल I D आणि नंबर आम्ही प्रोव्हाइड करूच आता.
हं. बरोबर आहे, बरोबर.
तर आता हो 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 हो
आता हे करंज्याचं झालं, म्हणजे पदार्थ करताना बायकांचं ते सुरू झालं तिकडे सगळं. आता लग्नाच्या आधी एक दोन दिवस की chuda बांगडी भरा, बांगड्या भरायचं हो, हो, ती सुद्धा आहेत.
हो बरं, अच्छा, हो ती गाणी पण आहेत नाही का? हो, बरोबर बरोबर. हा हा, कोण घालत नाही, भरतात अगदी.
बांगड्या भरायच्या. आता कुठे बांगड्या कोण घालत नाही, काही नाही. पण लग्नात मात्र घालतात एवढ्या बांगड्या. पण त्या बांगड्या का घालायच्या, कशासाठी घालायच्या आणि त्या बांगडीच्या मागे प्रत्येक बांगडीमध्ये काय भावना असते मुलीची, त्याचं सुद्धा वर्णन छान आहे.
हा, बर, ते सांगा तुम्ही आता एक.
हं.
हो हो, चालेल ना.
chuda बांगडी पहिली विघ्नहर्त्या मोरयाला, कार्य माझे पार पाडी हात सदा मीच जोडी.
वा. मोरया. बघा. हम्म. छान.
chuda बांगडी दुसरी जेजुरीच्या खंडेराया, नव लाख पायरीच्या पाव मला तूच देवा.
वा वा. छान.
chuda बांगडी तिसरी करवीरवासी अंबाबाईला, यावे यावे अंबाबाई याच माझ्या या कार्याला.
वा.
अशा तऱ्हेने सगळ्या बांगड्यांचं आहे.
किती छान. हो का? नऊ बांगड्या.
हो, असं वर्णन आहे, नऊ बांगड्यांचं वर्णन आहे.
नऊ नऊ घालायचे ना त्यावेळेला, बरोबर.
हां, आता शेवटच्या एक दोन बांगड्यांचं मी म्हणून दाखवते तुम्हाला.
हो, दाखवा.
असं प्रत्येक बांगडीचं आहे, प्रत्येक याच्यात कुठल्या तरी देवीला देवाला आमंत्रण करून कार्य आमचे पार पड ये निवय करून.
हा हा. देवाला आमंत्रण दिलं. पार पडू देत. हम्म.
chuda बांगडी आठवी त्यास त्याच त्या कृष्णाला, रुक्मिणीच्या पती देवा पाठी जसा सुभद्रेच्या.
ला.
chuda बांगडी नववी सती सावित्रीचे वाण, रामाची गही जानकी सुख लाभो खाणो खाण.
किती छान आहे.
खूप सुंदर वर्णन केलेलं आहे याच्यात.
खूप सुंदर वर्णन केलंय.
हां, अशा तऱ्हेने त्या बांगडीचं सगळं वर्णन, म्हणजे त्या मुलीलाही घालून कसा आनंद वाटत असेल, काय करावं लागेल, असं ते वर्णन सुंदर आहे त्याचं.
मुलीलाही घालतात. हो. वर्णन छान.
हम्म. असे सगळे vidhi चालू असतात, हे होतं सगळं. मग लग्नाचे vidhi सुरू होतात सगळे.
हो, vidhi असतात.
आणि मग लग्नाच्या विधींमध्ये सुद्धा अनेक मंगलाष्टक, हो ते तर मुख्यच आहे.
मंगलाष्टक. <laughs> हा.
हळदी समारंभ असतो, मंगलाष्टक असतात, कन्यादान असतं, हां, कंकण बंधन असतं, लाजा होम असतं, असे अनेक vidhi लग्नामध्ये असतात, त्याचे त्याला गाणी म्हणतातच.
हळदीचे समारंभ असतो. कन्यादान. हो ना. saptpadi. हो.
पण आता मंगलाष्टक म्हटलं तर पूर्वीच्या काळी मंगलाष्टक याच्यात तर गुरुजीच आठ अष्टकं म्हणायचे, त्यांची आठ अष्टकं असायची आणि तेच ते म्हणायचे सगळे, ठराविक ते त्यांचे होते आठ अष्टकं आहेत ती सुद्धा लिहिलेली, तर ती म्हणत होते.
हम्म. म्हणायचं. अच्छा, हो का? बर बर. हो. असतातच. हम्म हम्म.
पण आता काय झाले, सगळ्यांना हौस असते गाणं म्हणायची, आपल्याला म्हणायची, आपल्या गाण्याचं कौतुक करायचं, त्या गाण्यातनं सगळ्यांचं वर्णन करायचं.
<laughs> हो. वर्णन करायचं.
तुम्ही तर ऐकलं तर मोठ्या मोठ्या मंत्री लोकांच्या ह्याच्यात तर ती नावं आलीच पाहिजेत असं त्यांनी लिहिलेलं असतं.
हो का? हो का?
हो, ज्यांच्याकडे लिहायला देतात आमचं मंगलाष्टक करा, त्यांच्यामध्ये आमच्या मंत्र्यांची नावं सगळी ती आठ दहा नावं सगळ्यांची आली पाहिजेत.
हो हो. ही यादी पाहिजे सगळ्यांची. हो.
ते त्याचं कर्तृत्व हेच आहे कवीचं मात्र, की सगळ्यांची नावं गुंफून एवढं म्हणणं.
कौतुक. <laughs> नावं घेऊन म्हणणं.
पण तरीसुद्धा आपण सुद्धा मंगलाष्टक म्हणू शकतो.
मंगलाष्टक आपण म्हणतो.
त्या मंगल वधूवरांना छान आशीर्वाद द्यायचे, असं एवढंच त्यातनं हेतू असतो, बाकी काही नाही.
हो. ते असतो. बा
तर ते मंगलाष्टक सुद्धा म्हणतात.
हम्म हम्म.
आणि मग पुढे मंगलाष्टकाचं जर म्हणा म्हणायला हवे असं.
दोन ओळी सांगा ना तुम्ही, ऐकलीत मी तुमचं म्हणलेली.
हो हो हो.
<laughs>
हं. आता आणि काय मग नवीन नवीन चाली देऊन गाणी म्हणतात.
हो हो. पण आपली पारंपरिक चाल मला जास्त आवडते, म्हणजे तुम्ही जे म्हणतात बऱ्याच वेळेला ते.
हां हां हां. हो बरोबर आहे, तीच चाल. हां.
पूर्वीच्या काळी जे गुरुजी म्हणायचे मंगलाष्टक, हां, त्याला एक ठराविक चाल होती आणि ते खड्या आवाजात अगदी असं म्हणायचे की सगळं हॉल शांत व्हायचं, सगळा समाज दणाणून जायचा, आवाज यायचा, मुलगा मुलगी बहरून जायचे की आता खरीच वेळ जवळ आलेली आहे लग्नाची आपली, त्याच्या हां आली घटिका जवळी वगैरे असायचं.
हो. अगदी. म्हणायचंय. शांत व्हायचं सगळं. <laughs> दणाणून जायचा. मुल हम्म. खरीच वेळ जवळ आली. आली घटिका जवळी वगैरे असं काहीतरी असायचं मला आठवतंय थोडं.
तर त्याची चाल अशी आहे.
हं.
या कुंदे तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या वीणा वरदंड मंडित करा, या श्वेत पद्मासना.
असं.
अशा तऱ्हेने ते संबंध अष्टक त्यांचे ठराविक, हां या चालीतच ते म्हणायचे.
हे ही चाल असायची. हां.
पण आता सगळीकडे संगीत भरलंय, लोक शिकतायत, गाणी वेगवेगळी ऐकायला येत आहेत.
बरोबर. <laughs> हो. ऐकतात.
मग ते स्वयंवर झाले सीतेचे या चालीवर म्हणा, सगळ्या चालींवर गाणे बसवून हल्ली मंगलाष्टक म्हटली जाते.
सीतेचे हो. म्हटली जातात.
हम्म. तर ते तेही सगळ्यांना आवडतं. मग बायका आपली कला सादर करतात, शिकलेलं असेल तर त्या थोडं रागदारीत म्हणतात, ते छान वाटतं आणि त्यामुळे चालतं असं.
आवडतं. कला सादर कर हो, अगदी. <chuckles> छान वाटतं.
पण शेवटी काही ठिकाणी असा त्याचाही अतिरेक होतो की नवरा नवरी अगदी कंटाळून जातात.
हं. हो. कंटाळून किती वेळ चालली आहेत का <chuckles> तेच कान हो, दागिने.
गा हो खूप वेळ चालतं ते आणि मग ते ऐकून तेच ते ऐकून कळलं आधी त्यांचं ते दागिने हे ते सगळं सजलेले असतात, त्यामुळे हे होतं.
हो, ते आहेच.
आणि पण ठीक आहे, ज्यांना आवड असते ते म्हणतात, गुरुजी त्यांना मान देतात आणि सगळ्यांना आवडतं ते.
<chuckles> म्हणतात. हो, आवडतं ते.
अशा तऱ्हेने ती गाणी मंगलाष्टकं होतात.
हो आणि अजून एक प्रकार होता आपल्याकडे विहीण म्हणायचे.
विहीण म्हणायचे, बरोबर आहे. ह्या लग्नविधी झाला, पूर्वीच्या काळी होतं की काय करणार, तर मुलगी लहान मुलगी असायची, ती दिलेली असते दुसरीकडे, सांभाळा तिला असं म्हणायची एक पद्धत होती.
<chuckles> आठवतं का? हं. लहान मुलगी असायची. हो, दुसरीकडे. हो.
तर ती पूर्वीच आलं असे काहीतरी होतं, दिधली तुम्हाही बाला तुम्ही प्रेम भरे सांभाळा, दिधली तुम्हाही बाला, स्पष्ट शब्दात अगदी, काय मागे पुढे काही नाही, आम्हाला आम्ही तुम मुलगी दिलेली आहे, तुम्ही आता तिचा सांभाळ करा आयुष्यभर.
हो. अ, तुम्हा हो. अगदी. <laughs> तिचं सा आणि सगळ्यांच्या डोळ्यात धारा लागलेल्या असायच्या.
हां अगदी अगदी अगदी. आणि त्याच्यामध्ये ज्यांच्या मुलं नाहीत त्यांना सुद्धा वाईट वाटायचं की खरंच आता ही मुलगी सासरी कोणीतरी कोणीतरी असायची ती भाची आपली ना हे ते, त्यामुळे वाईट वाटायचं सगळ्यांना.
<chuckles> त्यांनाही सुद्धा वाईट वाटायचं. <laughs> कोणीतरी असायचीच. हो, हो.
आणि त्या चालीने सुद्धा गैवर यायचा.
हो. गैईवर यायचा.
आता तसं इतकं येत नाही, आता कोणाला गैवर येत नाही, कोणाला फारसं रडायला येत नाही ना, त्यामुळे तेही बरोबर आहे.
नाही, आता नाही काही नाही. मेकअप जातो आता त्यामुळे कुणी रडत-बिडत नाही जास्ती.
पण आताच्या चाली वेगळ्या येतात, आता गाण्याची चाल आहे ना आपली, ही गाणंच आहे की आपलं.
हं.
हम्म.
सांभाळा विहीण बाई ते?
हां हां
हां.
आता अशी म्हणतात, ओटीत घातली मुलगी विहीण बाई, सांभाळ करावा हीच विनवणी पायी, ओटीत घातली मुलगी विहीण बाई, सांभाळ करावा हीच विनवणी पायी.
हो.
लाडकी लेक ही माझी पहिली वैली, भाग्ये सतीच्या सून आपुली झाली, तुम्हीच या पुढे तिजसी माझ्या ठाई, सांभाळ करावा हीच विनवणी पायी.
किती छान भावनिक असा हे आहे तो अगदी, आणि कुणालाही ते वाटेल अरे आपली मुलगी आहे.
हम्म. अगदी अगदी. हो हो, छान म्हटलंय सर. हम्म. खरंय खरंय. असं छान.
अजून सुद्धा म्हणजे मुलींना वाटतच असतं आपल्या आई वडिलांच्या बद्दल किंवा आई वडिलांना, पण आता त्या भावना दाखवत नाहीये जास्त कोणी.
हो, बरोबर. दाखवत नाहीत.
पूर्वीचे फुल्या मनाने सगळेजण दाखवायचे की भावना
अगदी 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 आहे. बरोबर आहे. आणि पूर्वी कसं संपर्काचा काहीच हे स्रोत नव्हता.
तोच नव्हता. आता काय गेला की नंतर पत्र येईल तेच फोन करताय, हो कुठे पोचलात काय, अगदी अगदी कमी झालंय सगळं.
एकदा गेला गावाला तुम्ही दुसऱ्या की जेव्हा केव्हा याल तेव्हा भेट. आता मिनटा मिनटाला तुम्ही मोबाईलमुळे ह्याच्यामुळे काही संपर्क साधू शकता, बघू शकता, बोलू शकता. त्यामुळे थोडंसं कमी झालं आहे हे सगळं. आणि अ, आधीपासून जमलेलं असतं म्हणा किंवा भेटी झालेल्या असतात, त्यामुळे त्याचंही काही फारसं अवघड वाटत नाही.
भेटी झाल्या असतात, भात वाटत नाही जास्ती. हो
सगळीकडे आता सासूबाई सा छान असतात सगळे.
अगदी.
हां, त्याचा काही आई-वडिलांना एवढा हे भीती वाटत नाही असं.
हो, आता आता आपल्या घरातच बरीच उदाहरणं आहेत की आधीपासून अगदी म्हणजे घरच्यासारखंच झालेली आहेत मुली, झालेले असतात.
हो, हो, हो. अगदी, अगदी झालेले असतात. मुली आलेल्या असतात, राहिलेल्या असतात, त्यामुळे ते झालेलं असतं. बरोबर आहे.
हम्म.
अशा तऱ्हेने ते लग्नाचे सगळे असतात.
हो हो, बरीच गाणी आपण बघितली ना आता.
हो, हो, हो.
हम्म.
आता त्याच्यानंतर म्हणजे हे झाल्यानंतर एक अ, vidhi असतो.
ती हा
तो मुलगी सासरी जाताना, मुलगी सासरी जाताना तिने जो गौरीहार पूजलेला असतो, तो गौरीहाराच्या पुढे जे दोन देव ठेवलेले असतात आपले बाळकृष्ण आणि अन्नपूर्णा, ते त्या नवऱ्या मुलाने आपल्या घरी जाताना घेऊन जायचे असतात.
हा हा बाळकृष्ण अन्नपूर्णा गायनीचं
तर तिथे एक अं, आंबा शिंपणे म्हणून एक असा पूर्वी vidhi असायचा.
vidhi.
vidhi याचा अर्थ थोडंसं असायचं की त्या मुलीने ते म- वराने ते देव आपल्या खिशात ठेवायचे, त्या मुलीची त्या गवल्याने ह्यानी ओटी भरायची आणि मग तिथून ती मुलगी खरोखरच सासरी निघते.
हो हो, आपल्या खिशात ठेवायचं. ओटी भरते आई. हो, सासरी लागते.
तर त्याच्यावेळी काहीतरी एक असं ओव्या होत्या, गाणी होती, त्याचा अर्थ इतका आपण समजू शकत नाही, पण त्या काळानुसार काहीतरी असणार आहे तो.
हम्म. हा असेल तोच.
हं. ते आंबा शिंपायचं एक गाणं आहे.
हा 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 नाही नाही.
आता मला खूप त्याच्या ओव्या एवढ्या आठवत नाही आहेत, एक दोन ओव्या आठवत आहेत तेवढ्या म्हणून दाखवते.
हो,
त्याची चाल मात्र अगदी पारंपरिक आहे, त्याला काही वेगळी चाल लावली नाही कोणी, कारण तो vidhi होतो नाही होत असं आहे.
पारंपरिक. <chuckles> हो, कधी होतो नाही होत, बरोबर आहे.
हां, तर त्यामुळे त्याच आंबा शिंपिते सीताबाळ, आंबा शिंपिते सीताबाळ, जानकीचा सुकुमार, शिंपिती ते दोघे राम सीता सुंदर, आंबा शिंपीते सीता बाळ. म्हणजे काय की दोघांनी काही करावं, हे ते करावं, हां बस असा त्याचा संसार आता सुरू होणार आणि ते होईल सगळं, अशा ह्याने ते ते गाणं होतं.
काहीतरी एक सुरू झालं त्यांचा आता. हां, संसार सुरू झाला. सगळं. अशा आता ह्याच्यानंतर मग पाठवणी होते मुलीची.
पाठवणी होते.
हो.
आता पाठवणीची गाणी तर काय आता आधुनिक आलेली आहेत की ते सावळाराम पी सावळारामचं दिल्या घरी तू सुखी राहा, ते त्यांना कसं सुचलं माहिती आहे ना, रेल्वे स्टेशनवर एक वऱ्हाड चाललं होतं आणि त्या स्टेशनवर ती मुलगी रडत होती, आई पाठवत होती, ते तो वर्णन बघून किंवा तो प्रसंग बघून त्यानं ते गाणं सुचवलं आणि त्यांनी ते रेल्वेमध्ये लिहिलेलं आहे.
खूपच आहेत, कितीतरीच आहेत. सुखी राहा. हो. हो. हां. हां, हां. हो, हो. दिल्या घरी तू सुखी राहा. तेच.
तर ते असं आहे, सर्वांना माहितीच आहे ते.
हं, हं. हो, हो.
<clears throat> गंगा यमुना डोळ्यात उभ्या का, जा मुली जा दिल्या घरी तू सुखी रहा. हे सगळ्यांना माहितीच आहे, त्यामुळे काय फार म्हणायला नको.
माहितीच आहे गाणं.
हो ना.
हो. ते पण गाणं एक मला आठवते. अ, काय ते अ, एकच सेकंद. नववधू प्रिया मी बावरते, ते गाणं सुद्धा ते छान पहिल्यांदा आली आहे.
हा हो, ते ती संसारात पहिल्यांदा आली, सासरी आली तेव्हाच आहे.
ते सुद्धा छान गाणं आहे ते.
त्याच्यानंतर असं तिची पाठवणी होते आणि मग घरी आल्यावर सासू तिची ओवाळणी करते.
खूपच. हां. हो, हो.
हां, म्हणजे तिला दारात ओवाळते, मग ते आपलं मापटं पायाने ओलांडायचं वगैरे, तो एक vidhi असतो.
आता आता ओवाळते, माप ओलांडून आत ओलांड हो. ऐक असतो.
तेव्हाचं पण ते गाणं आहे.
हं.
हम्म. मुली तू आलीस आपुल्या घरी.
मुली तू आलीस आपल्या घरी.
हम्म. लिंब लोण उतरता अशी का झाली सग बावरी, मुली तू आलीस आपुल्या घरी, मुली तू आलीस आपुल्या घरी.
किती छान.
हम्म. अशा तऱ्हेने ते हो जुन्या गाणं ते सगळ्यांना माहिती आहे.
प्रेमाने हो. स्वागत केलेलं आहे तिचं.
आता एक वेगळं तुम्हाला त्याच ह्याच्यातलं पण जरा उडत्या चालीचं असं वेगळ्या शब्दात म्हटलेलं, सासूबाईंनी सुनबाईचं कौतुक केलेलं आहे, त्याचं गाणं सांगते.
हां. बरं, बरं. हां. बरं, बरं. <chuckles> हां.
<clears throat> बघा.
हं.
येई गे सूनबाई उशेच्या पाऊली, स्वागता उभी थे मायेची माऊली.
<chuckles>
येई गे सूनबाई उशेच्या पाऊली, स्वागता उभी थे मायेची माऊली. ये ग ये सूनबाई.
वाह!
केतकी तुझे हात रंगले मेहंदीत, फुलाला पारिजात जोडीला चांदरात, अलगद उतरली चंद्राची कोर भाळी, सौभाग्य स्वागताला रायाच्या राऊळी. ये ग ये सूनबाई उशेच्या पाऊली. आता तिने कसं यावं, आपण जसं माप ओलांडतो त्याचं पण वर्णन आहे बघा.
खूपच छान आहे. हो, हो. हो का?
माप गेला वंडून येई राजाच्या राणी, संसारी राहो धन धान्याची आबादानी, घेऊन येई भाव भक्तीच्या ओंजळी, अखंड आनंदाची स्वागत गंगाजळी, येई गे सूनबाई माय उशेच्या पाऊली.
हं.
आणखी एक कडवं तुम्हाला सांगते बघा.
हम्म.
<clears throat> येई घेऊन सवे अभंग समाधान, हासरे साधेपण सासर माहेरपण, येई घेऊन सवे अभंग समाधान, स्वागता उभे इथे हासरे साधेपण, सासरा माहेराची एकच जात कुळी, स्वागता उभी तुझ्या प्रेमळ चंद्रमौळी, येई गे सूनबाई ओशेच्या पाऊली, स्वागता उभी इथे माईची माऊली, येई गे.
हम्म. हम्म. छानच आहे.
म्हणजे तिलाही भीती वाटायला नको, ही स्वा तुझी माऊलीच आहे, हा ही तुझी माऊलीच आहे, प्रेमळ आहे, असं तू समजून ये, असं ते.
हो, की ना त्या सुनेलाच किती बरं वाटावं की मी आल्यावर. हो, बरोबर. खूप छान आहे.
हा अशा आता नवीन पद्धतीने आहे ते छान अनेक गाणी रचतात.
हां. हो, अगदी.
आताचेही अनेक कवी छान करतात, आधुनिक गाणी रचतात, पण त्यात तो भाव ठेवतात. तर आपणही असं केलं पाहिजे की थोडा मागचा आणि थोडासा आधुनिक असा संग संगम करून आपले पण सण कार्य ही सगळी साजरी केली पाहिजेत.
भाव ठेवतात. हां, पारंपरिक. हो. करून. ती विसरून जायला नकोत. पुढच्या पिढीकडे जावीत ही पण गाणी, म्हणजे तुम्ही जी छान गाणी सांगितली जातील.
मागचे अगदी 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 हे तर नक्कीच. आणि ती जातील, कारण त्याला इतका गोडवा, त्याचा प्रेमळपणा आणि भाव आहे की त्यामुळे ती कोणी विसरत नाहीत.
अच्छा. हो. कोणी विसरत नाही.
कोणी ना कोणीतरी सापडतं आणि ते म्हणून दाखवतं.
म्हणून दाखवतं.
मोठ्या जुन्या ओव्या असतात, हे असतं, सगळं असतं.
हो.
त्यामुळे असं संगीत आपलं पुढे फुलतं, मागचा आणि पुढचा दोन्हीचा संगम करून ते पुढे वाहतच राहतं आणि वाहतच राहणार आहे, हे मात्र नक्की.
हो ना. हम्म. त्या संगीताला खरं ह्याचाच आधार आहे, हाच आहे. हो.
मलाही इथे येऊन आज खूप छान वाटलं. जुनी गाणी, जुन्या ओव्यांची आठवण झाली आणि असंच हे जुन्या नव्याचा संगम संगीतातनं आपण यातनं पुढे पुढे नेऊ आणि आपली संस्कृती अशीच बहरणार आहे, राहणार आहे, याचे हे मात्र नक्की.
असेच वेगवेगळे विषय घेऊन आम्ही येणार आहोत, तर आमच्या चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.